तब्बल तीस वर्ष झाले राष्ट्र होतो अपमान सातत्याने दहीगाव ग्रामपंचायत करते ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून दहगाव ग्रामपंचायतला आपल्या तो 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 ग्रामपंचायतला आजपर्यंत दाखल केला नाही म्हणजे एवढा मोठा करण्याचा अपमान होऊन देखील याच्यावरती कारवाई झाली नाही हा गोड बंगाल काय आणि अहवाल पूर्ण बनावट आहे हे मी मान्य करत आहे आर्थिक तर्जोड झाली आर्थिक तर्जाने अहवाल बनायला पूर्ण बनावट आहे याच्यामध्ये जे कागदपत्र सादर केले आहेत ते अत्यंत बनावट आहे दहिगाव ग्रामपंचायत मध्ये तब्बल बत्तीस वर्ष तिरंगाचा अपमान केला असा आरोप सामाजिक कार्यकर्ते शिवा मस्के यांनी केला आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आपण पाहतोय की देशभरात विविध मोहीम चालवल्या जातात कुठेतरी देशाचा सम्मान राष्ट्रध्वजाचा सम्मान हर घर तिरंगा सारख्या मोहीम चालवल्या जातात आणि दुसरीकडं आपण जर पाहिलं तर ता, नगर तालुक्यातील दहीगाव ग्रामपंचायत जी की शहरापासून फक्त आपण पाहतो की सोळा किलोमीटर अंतरावर आहे इथं गेली तीस वर्ष तिरंगच पडकावला गेला नाही सव्वीस जानेवारी असेल पंधरा ऑगस्ट असेल या जे काही आपल्या राष्ट्रीय सण आहेत या दिवशी सुद्धा या ठिकाणी राष्ट्रध्वज फडकवला जात नाही याच विरोधात आता सामाजिक कार्यकर्ते शिवारी म्हस्के हे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत काय माहिती द्यायला गेली तब्बल तीस वर्ष झाले राष्ट्रध्वजाचं अपमान सातत्याने दहगाव ग्रामपंचायत करते नमस्कार मी शिवहरी मानिक म्हस्के राहणार दगाव या ठिकाणचा एक सामाजिक कार्यकर्ता आहे दहीगाव ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून दहीगाव ग्रामपंचायतला ध्वजस्तंभ असतो तो आपल्या ग्रामपंचायतला आजपर्यंत दाखल केला नाही म्हणजे त्याच्यात मध्य मध्य मध्यंतरीच्या काळात शासनाने मांडला होता आपला तिरंगा ध्वज फडकल्यानंतर चार दिवस ठेवायचा तीन दिवस ठेवायचा त्या काळात त्या दोन दो, तीन वर्ष फडकवला ग्रामसेवकांनी पण या मध्यंतरी आता ह्या दहा पंधरा वर्षात आणि ह्या सव्वीस जानेवारीला तिरंगा ध्वज हा फडकवलाच नाही मी ह्या विरोधात सव्वी सव्वीस जानेवारीलाच तक्रार केली बीडीओ साहेब त्यावेळेस मगर साहेब होते गट विकास अधिकारी विस्तार अधिकारी खाडे साहेब असतील अशा अधिकाऱ्यांनी मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोनद्वारे संपर्क करून ही घटना घडवली गंभीर बाब आहे ध्वजारोहण झालेलं नाही याच्यावर ऍक्शन घ्या पण ह्या घट पंचय समिती माध्यमातून कोणती ऍक्शन घेतली नाही मग मी त्या विरोधात जिल्हाधिकारी अहिले नगर यांच्याकडे सत्ता दिनांक सत्तावीस जानेवारीला मी तक्रार दाखल केली आणि पुरावे शहित केली जिल्हा सी साहेब असतील आपल्या जिल्हा परिषदचे अहिल्यानगरचे यांच्याकडे तक्रार दाखल केली तसेच भारताचे आपले राष्ट्रपती महोदय यांच्याकडे तक्रार दाखल केली नाशिकचे विभागीय आयुक्त यांच्याकडे तक्रार दाखल केली नाशिक विभागीय आयुक्तांनी आदेश दिला राष्ट्रपती कार्यालयाने आदेश दिला संबंधित विषयाची चौकशी करून कारवाई करायची पण या पंचायत समिती आयल्यानंतर यांनी गेले पाच महिने याचा अहवाल दिला नाही एवढा मोठा तिरंगाचा अपमान होऊन देखील याच्यावरती कारवाई झाली नाही हा गोड बंगाल काय आहे आज मला उपोषणाची नोटीस दिल्यानंतर आज मला असा अहवाल दिला आणि हा अहवाल पूर्ण बनावट आहे हे मी आम मान्य करत आहे याच्यावर जिल्हा परिषद शिवसाहेबांनी तात्काळ समिती नेमून खरा अहवाल सादर करावा व याच्यावर दोषी सरपंच ग्रामसेवक यांच्या देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी माझी मागणी आहे निश्चितच आपण पाहतोय की त्यांनी जो, जो तुमच्याकडे अहवाल सादर केलेला आहे त्याच्यामध्ये ते म्हणतात की जी श्रीराम शाळा आहे जी डावा हायस्कूल आहे तिथं ग्रामपंचायत आणि शाळेच्या संयुक्त विद्यमाने आम्ही गेले अनेक वर्ष ध्वजारोहण करतोय तर मग ह्या माझ्या किती तथ्य आहे तुम्ही रहिवासी आहात काय माहिती द्याल नाही हे आता मध्यंतरी शासनाचे मालताना चार दिवस तिरंगा ठेवा त्या काळ चार पाच वर्ष फडकावला त्यावेळेस ग्रामसेवक स्वाती घोडक्या या होत्या त्यांनी त्यांच्या काळात त्या दोन तीन वर्ष फडकावलं त्याच्या त्यांनी पण फडकावला नाही आणि हा फक्त बनाव आहे हा फक्त धूफेक शासनाच्या डोळ्यात धूफेकला कार्यक्रम आहे सव्वीस जानेवारी हा आमच्या एडीसी बँक आहे तिथे होतो जिल्हा परिषद आहे तिथे होतो आमशिराम हायस्कूल आहे तिथे होतो यांनी त्या सहभागी होत असतात तिथं पण ग्रामपंचायती कार्यालय शासकीय कार्यालय त्या ठिकाणी सेपरेट होणं गरजेचं आहे तिथं ग्रामसेवक हा शासकीय कर्मचारी आहे शासकीय कार्यालय आहे ते शासनाचा पगार घेतात शासनाचे त्याच्यामुळे त्यांनी ध्वजारोहण करणं अत्यंत गरजेचं होतं ते पण त्या ठिकाणी केलेलं नाही आज आपण पाहतोय की पंचायत समिती कार्यालयासमोर तुम्ही उपोषण करतायत यामध्ये तिरंगा गेली तीस वर्ष फडकवलं गेले नाही संबंधितांवर कारवाईची मागणी तुम्ही करताय तर आणखी काय मागणी आहेत आणि कशा पद्धतीचं हे उपोषण हो? सुरू राहणार आहे पहिल्यांदा मला हा अहवाल देण्यासाठी पाच महिने का लागले हा मोठा प्रश्न आहे दुसरा प्रश्न आहे एवढा गंभीर गुन्हा असताना जिल्हा परिषद शिवसाहेब असतील अहिलनगरचे जिल्हाधिकारी साहेब असतील यांच्याकडे तक्रार दाखल केल्या नाशिव त्यांच्याकडे तक्रार दाखल केल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या तक्रारीचा त्यांनी खाली पंच समितीला आदेश दिले याची चौकशी करून अहवाल सादर करा पण या कार्यालयाने पंचसमितीनगरांनी तब्बल आता दळ साहेब म्हणून आहे त्यांनी विस्ताराजिकारी तब्बल पाच महिने लावले अहवाल सादर करण्यासाठी मग गोड बंगाल काय याच्यात आर्थिक तडजोड झाली आर्थिक तडजोडने अहवाल बनाला पूर्ण बनावट आहे याच्यामध्ये जे कागदपत्र सादर केले आहेत ते अत्यंत बनावट आहे आमच्या सव्वीस जानेवारी हा जिल्हा परिषद डे होतो एडीसी बँकेत बी होतो आणि सव्वीस हायस्कूल बिहन होते त्या ठिकाणी यांनी सहभाग घेऊन ते झाले कागदपत्र सादर केले आहेत त्या ठिकाणी मी उपस्थित आहे सीसीटीव्ही कॅमेरे चेक करायला व सव्वी जनवारी ग्रामसभा देखील झाली नाही आणि ती ग्रामसभा तो झाली आणि ती सारखी झाली हे पण दाखवलंय आणि ज्या आमचे ज्या काळात ग्रामसभे प्रभारी होते त्यांनी मुख्यध्याबाकडे चार्ज दिला त्याचं हे पत्र दिलं नाही कोणी कोणाला चार्ज दिला कोणी कोणाला कोणते अधिकार दिले त्याचंही पत्र जोडलं नाही जे कागदपत्र देणं आवश्यक ते कागदपत्र दिलेलं नाहीत वेगळेच कागदपत्र जोडून याला गोड बंगाल केला आहे आणि असा स्पष्ट आरोप आहे आणि त्याची मी पुरावे देणार आहे शिवासाहेबांना निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो हो की नगर तालुका पंचायत समिती समोर सध्या उपोषण सुरू आहे आणि दहिगाव ग्रामपंचायत मध्ये तब्बल बत्तीस वर्ष तिरंग्याचा अपमान केला असा आरोप सामाजिक कार्यकर्ते शिवा मस्के यांनी केला याबाबत एकंदरीत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका